शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. आणि आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सविस्तर अशा बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे होणार आहेत जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील तीन विभागातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून दिलासा देण्याचं काम पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला असून नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या 5,39,605 शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारने 592 कोटी रुपये जमा केलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. सध्यास्थितीला राज्यातील अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, वादळी वारा, गारपीट, दुष्काळ आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना सरकारने जे आहे ती वेळोवेळी मदतीची घोषणा केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाल्याने शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. त्यातली त्यात अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला पुढे जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा.
लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले, घरोघरी जाऊन आजपासून होणार कारची तपासणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. कुटुंबामध्ये कार असणाऱ्या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून आता वगळण्यामध्ये येणार आहे. त्याकरिता आता पडताळणीसाठी बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पाहणी करणार आहेत. त्यामुळे आता राज्यातील काही लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच मिळणार प्रोत्साहनपर अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. प्रति शेतकरी 50,000 रुपयांचे अनुदान हे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या प्रामाणिक शेतकऱ्यांना आता लवकरच हे अनुदान मिळणार असल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मिळणारा शेतकरी ओळख क्रमांक, राज्य शासनाची ॲग्रीस्टॅक योजना, विविध योजनांचा लाभ देणे सोपे. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक संकल्पना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रामध्ये डेटा व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व प्रामाणिकरित्या पोहोचवण्यासाठी तयार केलेले डिजिटल फाउंडेशन आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना युनिक ओळख क्रमांक देण्यात येणार आहे. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा लाभ देणे आता या योजनेमुळे सोपे होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळाले 1 कोटी 77 लाख रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना 8,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचबरोबर आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून सद्यस्थितीमध्ये आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1 कोटी 77 लाख रुपयांची रक्कम ही जमा झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता सरकारकडून मदत जमा होत असल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, पीएम किसानचा 19 हप्ता या दिवशी मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याची तारीख जाहीर झाली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार आता 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 19 हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी जमा होणार आहे आणि किती वाजता जमा होणार आहे या संदर्भात देखील महत्त्वाची अशी अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. हमीभावाने खरेदी बंद, बाजारामध्ये सोयाबीन दर गडगडले, शेतकरी आर्थिक संकटामध्ये, खर्चही वसूल होईना सध्याचे चित्र. एकंदरीत जर विचार केला तर आता हमीभाव खरेदी केंद्रातील खरेदीची मुदत संपताच खुल्या बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये मोठी घसरण झाली असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहेत. आता अनेक ठिकाणी बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सध्या सरासरी 4000 रुपये प्रति क्विंटलपेक्षाही कमी दर मिळत असल्याचे चित्र आहे. तुरीच्या दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता यावर्षी तुरीला चांगल्यापैकी भाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना असतानाच आता दुसरीकडे तुरीचे दर हमीभावापेक्षा कमी झाले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य दर मिळत नसल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये आता वाढ होत आहे. तुरीच्या दरामध्ये घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. सुखाची बरसात, बळीराजा होणार मालामाल, शेतकऱ्यांना प्रोत्साहन, लाखो हेक्टरवर लागवड. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे आता फळबाग लागवडीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रोत्साहनपर अनुदान मिळत आहे. मागील वर्षी पाऊस चांगला पडल्यामुळे शेतकरी विविध प्रकारची फळबाग लागवड करू लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणावरती अनुदानाची रक्कम मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अतिवृष्टीचे अनुदान खात्यावरती जमा, आपणही करा केवायसी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याकरिता आता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. आता मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे. लाडकी बहीण योजनेमधून 5 लाख लाभार्थी वगळले. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीसाठी लाभदायक ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून निकषामध्ये न बसणाऱ्या 5 लाख महिलांना आता वगळण्यात आले आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. बीड जिल्ह्यातील 1,15,910 लाभार्थ्यांना 106 कोटी 12 लाख 77,422 रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता बीड जिल्ह्यातील 1,15,910 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 106 कोटी 12 लाख रुपयांचा निधी हा जमा झाल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. शेतकऱ्यांना महत्त्वाची बातमी, 2 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, सरकारी योजनांपासून शेतकरी वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांचे बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेली नाही, त्यामुळे सरकारी लाभापासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे आता सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी सध्या शेतकऱ्यांना आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून आता सरकारी योजनांचा लाभ मिळेल. कृषी मंत्र्यांच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार, किसान सभेचे नेते अजित नवले यांचा इशारा. सध्या पाहायला गेलं तर खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे, परंतु अद्यापही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन विक्री जे आहे ते शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी संघटनांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या संताप आहे. याच मुद्द्यावरून किसान सभेने सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर सोयाबीन खरेदीची मुदत वाढवावी अशी देखील मागणी करण्यात येत आहे. तापमानातील चढ उतार कायम. सध्या पाहायला गेलं तर राज्यामध्ये थंडीचा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये आला असून उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. किमान आणि कमाल तापमानामध्ये देखील वाढ होऊ लागली आहे. तसेच आता कमाल आणि किमान तापमानातील चढ उतार कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. सोयाबीनची 18%च शासकीय खरेदी, अमरावती जिल्ह्यातील स्थिती, हमीदराने खरेदी ठरली देखावा. सध्या जर विचार केला तर खुल्या बाजारामध्ये सोयाबीनला हमीदरापेक्षा कमी दर असले तरी या बाजारामध्ये शासकीय खरेदीपेक्षा अधिक खरेदी झाली आहे. या हंगामामध्ये गेल्या 5 महिन्यांमध्ये अमरावती जिल्ह्यातील 11 बाजार समितीमध्ये 18,54,172 क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. तर ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या शासकीय खरेदीमध्ये 3,46,634 क्विंटलची खरेदी झाली.
सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. नागपूर येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनची 665 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 3600 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4100 रुपयांचा आणि सरासरी दर 3975 रुपयांचा मिळाला आहे. तुरीच्या नोंदणीला 30 दिवस, करता पोटली नको म्हणून हमीभाव केंद्राला पसंती. सध्या जर विचार केला तर सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर खरेदी होऊ शकले नाहीत. आता तुरीच्या नोंदणीला सुरुवात झाली आहे. 24 जानेवारीपासून नोंदणीचे आदेश आले असले तरी प्रत्यक्षामध्ये 2 दिवसांपासून नोंदणी केली जात आहे. तुरीची पूर्ण खरेदी होते की सोयाबीन सारखेच होते हे बाजारामध्ये मिळणारा भाव आणि हमीभाव केंद्रावर मिळणारा दर यावर अवलंबून आहे. ई पीक पाहणी आबाळ कोसळले तरी योजनेला प्रतिसाद नाही. मुदतवाढ देऊनही नोंदणीला काही शेतकऱ्यांचे पाठ. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई मिळण्यासाठी बंधनकारक केलेल्या ई पीक पाहणी मोहिमेला 1 डिसेंबरपासून सुरुवात झाली होती. पीक विमा हमीभाव केंद्रावर शेतमाल विक्रीसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक होते. मात्र आता बहुतांश शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोहिमेला प्रतिसादच दिला नसल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. सध्या जर विचार केला तर आता कराड येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 99 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 2000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2500 रुपयांचा आणि सरासरी दर 2500 रुपयांचाच मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.